इतिहासामधली आंदोलनं केंद्र सरकारच्या रडारवर आली आहेत. गेल्या 50 वर्षांमधील आंदोलनाचा केंद्र सरकार अभ्यास करणार आहे अशी माहिती सध्या आपल्याला मिळाली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी या संदर्भात आदेश दिल्याची माहिती मिळते. स्वातंत्र्यानंतर विशेषतः 1974 नंतर देशामध्ये झालेल्या सर्व आंदोलनांचा अभ्यास करून त्यामागची कारणं, आर्थिक घटक, अंतिम परिणाम आणि पडद्यामागील घटक यांचंही विश्लेषण केलं जाणार आहे. यासाठी ईडी आणि सीबीडीटी सह राज्यांमधील गृह खात्याची सुद्धा मदत घेतली जाणार असल्याचं कळतंय. खलिस्तानी दहशतवाद्यांचा आंदोलनाशी असलेला संबंध सुद्धा तपासला जाणार आहे अशी सुद्धा माहिती मिळते. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना. उर्वशी, इतिहासामधली जी आंदोलनं आहेत तर त्याचा अभ्यास केला जाणार आहे, काय अधिकचे डिटेल्स आहेत?
नक्कीच केंद्रीय सरकाराकडून आता जे आहे सगळे आंदोलन रडार च्या अंडर आहेत असं समजून येत आहे. दिल्लीमध्ये एक परिषद झाली ज्यात राष्ट्रीय सुरक्षा रणनीती परिषद होती. त्यात देशभरातील 800 पेक्षा जास्त पोलीस आणि गुप्तचर विभागाचे अधिकारी आलेले. त्यातच जे आहे अशी माहिती मिळण्यात आली आहे की अमित शाह जे केंद्रीय गृहमंत्री आहे त्यांच्या निर्देशाना अनुसार ब्युरो अँड पोलीस म्हणजे BP and R&D research and development हे एक पथक तयार करणार आहेत. आणि ही जी पथक आहे ती या सगळ्या जुन्या प्रकरणांच्या फाईल मिळवण्यासाठी विविध राज्यांचे पोलीस गुन्हे दाखल केंद्र जे सगळे ब्रांचेस आहेत त्या सगळ्यांबरोबर समन्वय साधणार आहे आणि माहिती घेणार आहे. माहितीमध्ये नुसतं माहिती म्हणजे आंदोलन कशाकरिता होत आहे किंवा काय मोटो आहे, किती दिवस चालले तितकंच नव्हे, तर या आंदोलन मागचं पूर्णपैकी अभ्यास केला जाणार. त्यामागील कारण, आर्थिक घटक, अंतिम परिणाम आणि वेगळ्या वेगळ्या जे विश्लेषण आहेत ते केलं जातील. इतकंच नव्हे तर एक काय SOP आहे तीही तयार करण्यात येणार आहे. नेमकं समजलं जाणार आहे की काय वेगळी जी आहे मोटो काय आहे या सगळ्यांचं आणि बरोबरच वेगळ्या वेगळ्या आर्थिक घटकांचं पण तपास करण्यासाठी ED, FIU वगैरे अशा ज्या दुसऱ्या एजन्सीज आहेत त्याची पण मदत घेतली जाणार.
अगदी निश्चित. धन्यवाद उर्वशी दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.